नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मोटारसायकल आणि ट्रकचा अपघात, एकाचा मृत्यू. छत्रपती संभाजीनगर नागपूर द्रुतगती मार्गावर पेडगाव येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात मोटारसायकलस्वार गोलू दिलीप नितनवरे, वयवर्ष 32, राहणार शेलू बाजार यांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात ट्रक क्रमांक NL 01 AG 8822 आणि मोटारसायकल यांच्यात झालाय. ट्रक नागपुराकडून संभाजीनगरकडे जात होता, तर मोटारसायकल कारंजाकडे निघाली होती. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळण्याचा प्रयत्न करत असताना शेलू बाजार येथील जागरूक नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. मृत व्यक्तीचा पंचनामा करून त्यांना मंगरुळपीर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 108 रुग्णवाहिकेतून हलवण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास मंगरुळपीर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सुधाकर आडे आणि पोलीस अधिकारी कांबडे करत आहेत. Gramprabha 24 न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास कुटे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.